यवतमाळ सफाई कामगारांना पूर्णवेळ मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी गेल्या महिनाभरापासून पालिकेच्या कार्यालयासमोर सफाई कामगारांनी आंदोलन सुरू केले आहे मात्र या आंदोलनाची दखल घेण्यात आली नसल्याने आंदोलकांनी आंदोलनस्थळी अर्थनग्न होऊन आंदोलन केले अस्थायी कामगार संघटनेचे पालिकेच्या कार्यालयासमोर सोळा जूनपासून आंदोलन सुरू आहे या आंदोलनाची दखल अद्यापही घेतली नाही यामुळे कामगार संतप्त झाले आहेत प्रशासनाकडून कुठलाच प्रतिसाद आंदोलनाला मिळत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे आम्ही ब्ल्यू टायगर ब्ल्यू भीम टायगर कामगार सेनेचे सगळे पदाधिकारी आणि कामगार गेल्या तीस दिवसापासनं नगर परिषद प्रशासनाच्या समोर आमच्या विशिष्ट मागण्या आहेत ज्या आमच्या कामगारांना बंद केलेलं आहे त्यांना कामावर घेणे आम्हाला किमान वेतनानुसार पगार देणे आणि आम्हाला आमचा जी पूर्णपणे भरणे या विशेष तीन चार मुद्द्यावर आम्ही आंदोलन करत आहोत पण प्रशासन कुठलीही दखल न घेता आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवून कुठलीही दखल न घेता म्हणून आम्ही आजपासून पूर्ण नंगा आंदोलन सुरू करत आहोत आणि सुरू केलेलं आहे आमच्या विशेष मागण्या आहे की आमच्या बंद केलेल्या कामगारांना कामावर घेणे आणि आमचा जीपे पूर्णपणे भरणे आणि ज्या पद्धतीने किमान वेतनाची रक्कम आहे एकवीस हजार रुपये पण आम्हाला पगार मिळतो सात ते आठ हजार रुपये याची जी या मधातली या या जी तफावत आहे ती आम्हाला जो फरक आहे तो आम्हाला पूर्णपणे मिळावा याकरिता आमचं हे आंदोलन आहे पण प्रशासन एवढं माजलेलं आहे आता सध्याची जी महाराष्ट्राची जी सरकार आहे या सरकारमध्ये त्यांनी प्रत्येक अधिकाऱ्याला एवढं माजवून ठेवलेलं आहे की कुठल्याही कामगाराचा असा विषय असो की कुठल्याही अन्याय एखाद्या व्यक्तीवर झाला असेल त्याला न्याय मिळवायचा विषय असो त्याला कुठेही न्याय मिळत नाही आहे प्रशासन एवढं माजून गेलेलं आहे की त्यांना कुठल्याही लोकांशी काहीही घेणं देणं नाही म्हणून आता आम्ही हे आंदोलन आता असं स्वतःच सुरू ठेवणार आहोत